Hello, good morning. अरे यार, इकडं काय लागलं काय माहिती. Good morning guys. तर आताचे वाजलेले आहेत 8, 8:15 वाजले, सॉरी 8:30 वाजलेले आहेत. आणि असं काही वातावरण आहे इकडचं. मी असं मस्त आले होते टेरेसवर ऊन घेण्यासाठी सकाळी सकाळी. थांबा, तुम्हाला दाखवते. आणि पक्ष्यांचा खूप छान आवाज येते. शेती एवढी सगळी, खूप मस्त आवाज येतो. इकडं मंदिर आहे वाटतं. हां, मंदिर आहे. आणि इकडं ट्रेनचा आवाज येतो खूप. सकाळी सकाळी खूप मस्त वाटतं यार. आवाज येतोय ट्रेनचा. आमचा आकाशकंदील अजून नाही काढला, दिवाळी होऊन गेली तरी. मस्त वातावरण आहे सकाळी सकाळी, थंडी पण खूप आहे. मी मस्त आले होते वरती. सगळं हिरवंगार शेतीच दिसतं ते. हे आहे ना मिरचीचं रोपटं लावलं होतं. 4-5 नाही, 4-5 म्हणते, म्हणजे एक महिना झाला असेल त्याला. छोटी छोटी मिरची आली, तुम्हाला दाखवते. आज काय गुरुवार आहे तर स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही, थोडाच बनवायचा आहे. हां, इकडे बघा, हे बघू शकता फुलं आलीत. आणि इकडे सगळं भाजी वगैरे लावलेत. हे सीताफळाचं झाड. थांबा, दाखवते तुम्हाला. एक छोटीशी मिरची आली याला. हे बघा इथं. मस्त आहे ना, कशी आहे हे बघू शकता. मस्त आलंय. आले असते ना काय काय छोटे. आणि हे टमॅटोचं झाड छोटंच आलंय. हा एक लिंबाचं झाड आहे, पण हा सुकून गेलाय. तर आताचे वाजलेले 11:30. तर माझे सगळे घरातली कामं झालेत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.